हिंगोलीतून एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. आदिवासी युवक कल्याण संघ हिंगोली तालुका अध्यक्षपदी डॉक्टर सतीश रामकिशन ढाकरे यांची निवड करण्यात आली आहे. त्यांच्या समाजसेवेची जाण, युवकांसाठी केलेले कार्य आणि आदिवासी समाजाच्या प्रगतीसाठी घेतलेली पुढाकार या सर्वांचा गौरव म्हणून त्यांना हा सन्मान मिळाला आहे. हिंगोलीतील शासकीय विश्रामगृहात झालेल्या भव्य सोहळ्यात संघटनेचे राज्याध्यक्ष संतोष टारफे, जिल्हाध्यक्ष सतीश पाचपुते आणि अन्य पदाधिकारी यांच्या उपस्थितीत डॉक्टर ढाकरे यांना अध्यक्षपदाचे अधिकृत पत्र देण्यात आले. सूत्रे स्वीकारल्यानंतर डॉक्टर ढाकरे म्हणाले, आम्ही समाजाच्या उन्नतीसाठी आणि शासनाच्या योजनांचा लाभ प्रत्येक घटकापर्यंत पोहोचवण्यासाठी तत्पर राहू. आगामी निवडणुकीबाबतही त्यांनी स्पष्ट भूमिका मांडली. जो पक्ष आमच्या आदिवासी समाजाच्या विकासासाठी प्रामाणिकपणे काम करेल, त्यालाच आमचा पाठिंबा असेल.
नमस्कार सर, सर्वप्रथम आपले आभार की आपण मला या ठिकाणी आपल्या चॅनलवर बोलण्याची संधी दिली. अं, सर, माझे आज अ, आदिवासी युवक कल्याण संघ महाराष्ट्र राज्य तालुका हिंगोली या पदावर माझी नियुक्ती केलेली आहे. आमच्या आदिवासी युवक कल्याण संघाचे राज्याध्यक्ष अं, माननीय श्री संतोषजी टारफे साहेब, आमचे जिल्हाध्यक्ष अं, माननीय श्री सत्यजी पाचपुते साहेब आणि आमच्या सर्व तालुक्याची जी कोर कमिटी आहे, फादर बॉडी, यांच्या माध्यमातून आज आमची नियुक्ती केलेली आहे. अं, आणि येणाऱ्या काळामध्ये आदिवासी युवक कल्याण संघाच्या माध्यमातून आम्ही विविध या ठिकाणी उपक्रम राबवणार आहोत. आमच्या समाजामध्ये येणारे केंद्र शासन असो किंवा राज्य शासन असो, यांच्या ज्या योजना आहेत त्या समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी आणि त्यामधून आमच्या समाजाची कशी उत्क्रांती होईल या या- यासाठी आमची संघटना येणाऱ्या काळात काम करत आहे. आणि आपण जो प्रश्न विचारला स्थानिक स्वराज्य संस्थेचा, खरं तर आदिवासी युवक कल्याण संघ आणि पक्ष याचा काही तिळमात्र संबंध नाही. राजकारण आणि संघटनेचा आतापर्यंत तरी आमचा काही संबंध आलेला नाही. खरं तर सर, येणाऱ्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका ह्या खरं तर ग्रामीण भागासाठी खूप महत्वाच्या निवडणुका मानल्या जाईल, कारण की स्थानिक स्वराज्य निवडणुका ह्या ग्रामीण आपल्या क्षेत्राचा विकास होण्यासाठी ह्या निवडणुका केलेल्या आहेत. त्याच माध्यमामध्ये प्रशासनावर वास ठेवण्यासाठी येणाऱ्या काळात आपल्या राजकारणी आपल्याला निवडून द्यायचे आहेत. त्या माध्यमातून आमच्या आदिवासी कल्याण संघाची जी मागणी असेल, जो आमच्या समाजासाठी किंवा इथलच्या जे दुर्बल घटक आहे, मागास घटक आहे, मुस्लिम अल्पसंख्याक आहेत, दलित बंधू आहे, या सर्वांचा जो विकास करेल आणि त्यांच्यापर्यंत जे शासनाच्या विकास कामं असो किंवा योजना असो जे राबवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करेल, तो सक्षम उमेदवाराला आम्ही येणाऱ्या काळात आमची संघटना त्याला पाठिंबा देईल.